नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ही खूप चांगली गोष्ट आहे. रामजन्माचा आज उत्सव मला वाटतं अयोध्याच नाही तर आपण अख्ख्या भारतभर साजरा केला जातो आणि आनंदच आहे की राम जन्मोत्सव आहे आणि अयोध्येला मंदिर पूर्ण झालेलं आहे. आम्हाला खरंच खूप छान वाटतं.
कालच्या दिवशी संजय राऊत येऊन गेलेत, एक फुलांचा मोठ्या प्रमाणात वर्षाव झाला, तर तसंच मतदानचा देखील वर्षाव मोठ्या प्रमाणात होईल असं तुम्हाला वाटतं का?
तेच तर प्रतिकात्मक आहे. फुलांचा वर्षाव झाला तसा मतांचाही होणार आहे आणि याला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची मशाल जी आहे ती लोकसभेमध्ये पोहोचणार.
पण
फुलांचा वर्षाव झाला तसं लोकसभा उद्धव साहेबांवर प्रचंड प्रेम करतात आणि मतांचाही वर्षाव होणार खात्रीने.
बरं, आता तुम्ही रामनवमी निमित्त सर्वत्र डोंबिवलीमध्ये फिरता आहात, एकूण तुम्हाला वातावरण कसं वाटतं आहे?
अतिशय सुंदर वातावरण आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो लोक आम्हाला ओळखतायत, लोक विचारतायत आणि सांगतायत आम्हाला आवर्जून, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत खंबीरपणे आणि तुम्हीच जिंकणार, असं लोक आम्हाला सांगतात. छान वाटतं.